नंदुरबार जिल्ह्यात मोटरसायकल चोरीला जाण्याचे प्रमाण दिवसांदिवस वाढत चालला आहे असे असताना पोलिसांसमोर मोटरसायकल चोरांचं एक नवीन आव्हान उभे राहिले आहे वाढत्या चोरांचे प्रमाण लक्षात घेता पोलीस अधीक्षक श्रावण दत्तायेसी यांनी नंदुरबार जिल्ह्यातील पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकाऱ्यांना संबंधित मोटरसायकल चालकांवर कारवाई करत मोटरसायकलची नोंदणी कागदपत्र तपासून ती मोटरसायकल चोरीची आहे अथवा स्वतः मालकाची याबाबत पातळणी करत सकल कारवाई करण्यासंदर्भात आदेश केले होते त्या आदेशान्वय दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजेपासून ते मध्यरात्री साडेबारा पर्यंत नंदुरबार शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने शहर नेरूपुतळा जुनी नगरपालिका चौक मोटा मारुती मंदिर गांधी चौक टापू परिसर येथे मोटरसायकल चालकांवर कारवाई करत ज्या मोटरसायकल चालकांकडे नोंदणी कागदपत्र अथवा लायसन आघाडले नाहीत अशांवर कारवाई करत मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे जप्त केलेल्या मोटरसायकली बाबत कागदपत्र जमा न केल्यास कायदेशीर कारवाई संबंधित चालकांवर करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक वासुदेव देसले यांनी माध्यमाशी बोलताना दिली आहे मोटरसायकल जप्ती करण्याचा मुख्य उद्देश असा आहे मोठ्या प्रमाणात वाहन चोरीची घटना घडत आहे सामान्य माणसाचे मोटरसायकल किंवा बाईक चोरल्यानंतर त्याला किती वेदना यातना होतात याची जाणीव पोलीस प्रशासनाला आहे मोठ्या प्रमाणात वाहन चोरीवर आळा घालावा म्हणून माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी स्पष्ट सूचना आदेश दिले आहेत की कुठल्याही परिस्थितीमध्ये वाहन चोरी याच्यावर नियंत्रण आणणं या प्राधान्य दिलं पाहिजे त्या प्राधान्य देण्याच्या भूमिकेतनं की वाहन चोरी होत आहेत त्यांना आम्ही वेळोवेळी आरोपी डिटेक करतो वाहनं पण डिटेक करतो पण एक परमनंट टेकर काहीतरी थोडाफार तरी कंट्रोल असला पाहिजे या भूमिकेतनं शहरात जी बाईकवाले असते मोटरसायकल्सवाले त्या मोटरसायकल्सवाऱ्यांकडे बऱ्याच लोकांकडे अशी वाहनं असतात की ती वाहनं पाच हजारात चार हजार कोणाकडे दुसऱ्या माणसाकडनं घेतलेली असतात आणि त्याचं कुठेही रजिस्ट्रेशन झालं जात नाही सामान्य माणूस ते वाहन घेऊन टाकतो चाळीस पन्नास हजाराची गाडी पाच हजारात भेटते उद्या घेऊन टाकतो पण त्याला हे माहीत राहत नाही की गाडी कदाचित चोरीची असेल आणि त्याच्याकडे कागदपत्र नसताना ती गाडी चालत असते म्हणून अशी जी वाहनं असतील की ज्यांचं रजिस्ट्रेशन नाही आहे असे तरी दुसऱ्या त्या नावावर आहे अशा वाहनांना शोधून काढणं जेणेकरून चोरीची वाहनं अशा प्रकारे गावात येणार नाहीत आणि कोणतेही नागरिक अशा प्रकारचे ज्याच्याकडे आर सी बुक नाहीत किंवा त्याचे ट्रान्सफर होत नसेल अशी वाहनं घेणार नाहीत जेव्हा वाहनं घेणार नाहीत तर वाहनं चोरीत येणार नाहीत अशाच प्रकारे सर्व नागरिकांनी जर भूमिका घेतली तर चोरीची वाहनं जाऊच शकत नाही दुसरीकडे पर्यायी नागरिकांना माझं आव्हान राहील की आम्ही जे काही ड्राईव्ह घेत असतो वाहन चालकाकडे एकाकडेच काही पेपर इकडे तिकडे असतील आम्ही ती पण त्याला मद मदत देतो कि जोन आप की आपण दोन पेपर दाखवा घेऊन या तुमची गाडी सिद्ध करा गाडी घेऊन जा आम्हाला काहीच अडचण नाही लोकांना त्रास देणार हेतू नाही पण चोरीच्या घटना ह्या थांबाव्यात हा त्याच्यामध्ये बेसिक उद्देश आहे आज जवळपास त्या भूमिकेतनं आम्ही माननीय एस पी साहेबांच्या आदेशाने पूर्ण शहरामध्ये अशा प्रकारचं अभियान चालवलं जवळपास एकशे दोन वाहनं आम्ही आज डिटेन केले होते त्याच्यापैकी पंचेचाळीस वाहनांचा दंड भरून घेतलेला आहे तेतीस जी वाहन असती तेतीस वाहनांसंदर्भातलं त्यांच्या मालकाने आम्हाला ते कागद त्यांचे क का लायसन वगैरे योग्य प्रमाणे सादर केलं आम्ही ती वाहनं त्यांना सोडून दिलेली आहे एकोणीस जवळपास वाहन अशी आहेत की त्यांच्या मालकाकडे कागद नाही पत्र नाही लायसन नाही अशी वाहनं आम्ही तात्पुरती डिटेन केली आहेत त्यांचे देखील त्यांनी कागदपत्र किंवा त्यांचे मालक हक्क जर सिद्ध केला तर ती वाहनं देखील त्यांच्याकडे सुपूर्द केली जाते परंतु जर का मालकीनंतर सिद्ध नाही केला तर अशा वाहनांवर आम्ही कायदेशीर पुढची कारवाई करू आणि जेणेकरून जर ते वाहन दुसऱ्याकडनं चोरीचं घेतलं असेल तर त्या चोरापर्यंत पोहोचण्याची आमची भूमिका असेल यासाठी आम्ही हा ड्राईव्ह आहे